नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो शेती मित्रच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ। व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे मी Uday Lal आजच्या व्हिडिओत करतो मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या घडीचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की जागतिक सोयाबीन बाजारात दिसायला लागली सोयाबीनच्या दरात प्रचंड तेजी. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की जागतिक सोयाबीन बाजारात सोयाबीनच्या दरात दिसायला लागली या ठिकाणी प्रचंड तेजी. मग जागतिक सोयाबीन बाजारात सोयाबीनच्या दरात प्रचंड तेजी दिसण्यामागची कारणे कोणती, याचा परिणाम देशातील सोयाबीनच्या बाजारभावात भविष्यात कशा पद्धतीनं होऊ शकतो आणि या परिणामामुळे देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात सुद्धा काय येऊ शकते या ठिकाणी प्रचंड तेजी. जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपणास आवडला तर नक्की व्हिडिओ या ठिकाणी करा लाईक. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना राहतो या ठिकाणी मिळत सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या घडीचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की जागतिक सोयाबीन बाजारामध्ये दिसायला लागली सोयाबीनच्या दरात या ठिकाणी प्रचंड तेजी. मग जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात प्रचंड तेजी दिसण्यामागची कारणे कोणती, याचा परिणाम भविष्यात देशांतर्गत सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो आणि या परिणामामुळे मग देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात किती प्रमाणात होऊ शकतो या ठिकाणी बदल. चला तर मग या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता सविस्तर व या ठिकाणी अचूक उत्तरे. आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जी सोयाबीनची बाजारभाव पातळी इथून 8 दिवसांपूर्वी आपल्याला $9.75 प्रतिबुशेलच्या दरम्यान दिसायला लागली होती, ती सोयाबीनची दर पातळी सध्याच्या कंडिशनला $10.50 प्रतिबुशेलच्या दरम्यान दिसायला लागली. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व सोयाबीनचा पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत दिसायला लागली. याचा अर्थ पुरवठा कमी पडतोय अशातला भाग नाही, परंतु अमेरिका व चीन या दोन देशातील जो टॅरिफ संघर्ष आहे याच्यामुळे मात्र सोयाबीनचं समीकरण बदलले. किंबहुना याच्यामुळेच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही $10.50 प्रतिबुशेल्सपर्यंत आलेली आहे.
आणि ही तेजी याच पद्धतीनं कायम राहून जर नजीकच्या भविष्यात आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची दर पातळी सीबॉटवरती $11 प्रतिबुशेल्सपर्यंत पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको. मग लाख मोलाचा सवाल की आंतरराष्ट्रीय बाजारातील या असणाऱ्या संपूर्ण घडामोडीचा परिणाम काय देशातील सोयाबीनच्या बाजारभावावरती होऊ शकतो काय? याच्यामुळे देशातील बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येऊ शकते? चला बघूयात. बघा मित्रांनो, या ठिकाणी देशातील सोयाबीन बाजारभाव आणि आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव इंटरलिंक असते आणि इंटरलिंक असल्या कारणास्तव आंतरराष्ट्रीय बाजारात जी घडामोड घडते याचा परिणाम देशातील सोयाबीनच्या दरावरती होतच असतो. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव 100% वाढणार याबद्दल कसल्याही प्रकारची शंका नाही. पण किती वाढणार? तर या ठिकाणी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट समजावून सांगतो की आंतरराष्ट्रीय बाजारात आलेल्या तेजीचा परिणाम, त्याचबरोबर चीन भारताकडून भविष्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची आयात करण्याची शक्यता व देशातील सोयाबीनचा कमी होत जाणारा या ठिकाणी शिल्लक साठा आणि दिवसेंदिवस कमी होत जाणारी सोयाबीनची विक्री या सर्व घडामोडीमुळे आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजीचा 100% सोयाबीनच्या दराला देशातील बाजारात आधार मिळणार आणि आंतरराष्ट्रीय बाजारामुळे व देशातील असणाऱ्या समीकरणामुळे देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात भविष्यात प्रचंड तेजी येऊ शकते. ही तेजी सोयाबीनच्या दर पातळीला आरामशीर पद्धतीने 4500 पार क्रॉस घेऊन जाऊ शकते. फक्त हा प्रश्न उरतो की अशा परिस्थितीत मग आपण सोयाबीनची विक्री कधी करायची? तर जास्त मला वाटते डोक्याला ताण घ्यायचा नाही. 4500च्या आसपास भावाला तिथं सोयाबीनची विक्री करून टाका, ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपणास मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही आता कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपला मित्र Uday Lal असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर शेती मित्र यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हजर होत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.